मुंबईतील विधानसभेत 10 जुलै 2025 रोजी पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी एक मोठी खळबळ उडाली आहे. अर्थसंकल्पानंतर 57,509 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यावरून विरोधकांनी सडकून टीका केली, तर उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit Pawar यांनी या टीकेला जोरदार प्रत्युत्तर देत राज्याच्या आर्थिक शिस्तीचा आणि सक्षम नियोजनाचा दावा केला. या मुद्द्यावर राजकीय वातावरण तापले असून नवीन अपडेट्स आणि नेत्यांच्या प्रतिक्रियांनी चर्चा आणखी रंगत घेतली आहे. महाराष्ट्राची आर्थिक स्थिती खरंच इतकी भक्कम आहे का, की हा निधी आणखी कर्जाच्या ओझ्यावर भार टाकणार? चला जाणून घेऊया काय आहे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Maharashtra विधानसभेत पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी 57,509 कोटींच्या पुरवणी मागण्यांचा प्रस्ताव मांडला गेला, ज्यामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. यापैकी प्रत्यक्ष निव्वळ आर्थिक भार 40,645 कोटी रुपये असल्याचे Ajit Pawar यांनी स्पष्ट केले. या निधीचा उपयोग रस्ते, रेल्वे, पूल, मेट्रो, भुयारी मार्ग, सिंचन प्रकल्प आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनासारख्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांसाठी होणार आहे. या निधीच्या वितरणाबाबत पवार यांनी सविस्तर माहिती दिली आहे. यामध्ये 15व्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार 11,043 कोटी रुपये अनुदान, मुद्रांक शुल्क अधिभार परतावा 3,228 कोटी, मुंबई मेट्रो प्रकल्पासाठी 2,241 कोटी, राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून सहकारी साखर कारखान्यांना 2,183 कोटी रुपये मार्जिन मनी लोन, केंद्र सरकारकडून 50 वर्षांसाठी बिनव्याजी विशेष सहाय्यासाठी आणि नाबार्डकडून अपूर्ण सिंचन प्रकल्पांसाठी 2,097 कोटींचा समावेश आहे. तसेच 19,184 कोटी रुपये अनिवार्य खर्चासाठी, 34,661 कोटी विविध योजनांसाठी आणि 3,665 कोटी केंद्र पुरस्कृत योजनांसाठी निधी वाटप करण्यात आले आहे. Ajit Pawar यांनी विधानसभेत सांगितले की राज्याचा कारभार आर्थिक शिस्तीच्या काटेकोर पालनासह सुरू आहे.
एकंदरीतच महसूल जमा किती होतो, त्या त्या विभागाला आउटलेट दिला जातो, मग ते पैसे त्या त्या विभागाने खर्च करायचे. मग अर्थमंत्री कोण स्वतःला समजतात? मी कुणाला कोण समजत नाही. मी राज्याचा अर्थमंत्री आणि नियोजन मंत्री आहे. जो मला अधिकार आहे, जो विधिमंडळाने दिलेला आहे, जो मंत्रिमंडळाने दिलेला आहे, त्याच्या बाहेर मी यत्किंचितही जात नाही. मला महाविकास आघाडीमध्ये देखील मी सरकारमध्ये काम केलेलं आहे, महायुतीमध्ये देखील मी काम करतोय. त्याच्यामुळे एकंदरीत अशा प्रकारच्या सरकारमध्ये काम करत असताना कसं सर्वांना बरोबर घेऊन जायचं ह्याचं आम्हाला ज्ञान आहे. त्याच्यावर इतरांनी आम्हाला उपदेश करायचं काही कारण नाही, असं मला स्पष्ट सांगायचं आहे. त्याच्यावर कुणाचा तरी राग माझ्यावरही काढण्याचं काही कारण नाही, मला कुणालाही त्याच्यामध्ये दोष द्यायचा नाही, एवढंच अध्यक्ष महोदय.
2025-26च्या अर्थसंकल्पीय अंदाजानुसार राज्यावरील संचित दायित्व हे स्थूल राज्य उत्पन्नाच्या 11.87% इतके आहे, जे वित्त आयोगाने ठरवलेल्या 25% कमाल मर्यादेपेक्षा कमी आहे. तसेच राज्याची राजकोषीय तूट फिस्कल डेफिसिट 3% मर्यादेतून 2.73% आणण्यात सरकारला यश मिळाले आहे. आज मितीला महाराष्ट्र, गुजरात आणि ओडिशा या तीनच राज्यांचे कर्जाचे प्रमाण 20% कमी आहे, जे देशात एक दुर्मिळ आर्थिक यश मानले जात आहे. पवार यांनी सांगितले की उत्पन्नाचे नवनवीन स्रोत निर्माण करून, कर संकलन वाढवून आणि केंद्र सरकारच्या योजनांमधील राज्याचा वाटा प्रभावीपणे वापरून राज्याची आर्थिक स्थिती भक्कम करण्यावर भर दिला जात आहे. त्यांनी हेही नमूद केले की हा निधी पायाभूत सुविधा आणि रोजगार निर्मितीसाठी वापरला जाईल, ज्याचा दीर्घकालीन लाभ होईल. विरोधी पक्षांनी या पुरवणी मागण्यांवर जोरदार आक्षेप नोंदवला आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे नेते Nana Patole यांनी सांगितलं की राज्यावर सध्या 10 लाख कोटींपेक्षा जास्त कर्ज आहे आणि दरवर्षी 45,000 कोटींपेक्षा जास्त व्याज भरावे लागत आहे. तरीही महायुती सरकार कर्ज घेऊन ठेकेदारांना फायदा पोहोचवत आहे. ही जनतेची फसवणूक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटचे नेते Jayant Patil यांनीही म्हटले, या पुरवणी मागण्यांमुळे राज्याची आर्थिक स्थिती आणखी बिकट होईल. सरकारने शेतकरी, बेरोजगार आणि गरीब जनतेच्या हिताकडे लक्ष द्यावे, पण त्यांचे लक्ष फक्त राजकीय पोळ्या भाजण्यांकडे आहे. Shiv Sena Uddhav बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut यांनी देखील टीका करत सांगितले, ही पुरवणी मागणी म्हणजे सरकारची आर्थिक घडी विस्कटली असल्याचे लक्षण आहे. जनतेच्या तिजोरीवर डल्ला टाकला जात आहे. या टीकेला प्रतिउत्तर देताना Ajit Pawar यांनी पलटवार केला. विरोधकांना फक्त राजकारण करायचे आहे. आम्ही आकडेवारी आणि योजना समोर ठेवतो, पण त्यांना केवळ नकारात्मकता दाखवायची आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सक्षम आहे आणि हा निधी विकासासाठी वापरला जाईल. त्यांनी विरोधकांना आर्थिक नियोजनाच्या बाबतीत मागील सरकारच्या काळातील अपयशाचा उल्लेखही केला. विधानसभेत या मुद्द्यावरून जोरदार गदारोळ चालला असून विरोधकांनी पवार यांच्या आकडेवारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.
काही सूत्रांनी सांगितले की सरकार लवकरच या निधीच्या वितरणावर एक पांढऱ्या कागदावर म्हणजेच व्हाईट पेपरवर माहिती जाहीर करू शकते, ज्यामध्ये प्रत्येक योजनेचा तपशील देण्यात येईल. तसेच मुंबईतील नागरी निकाय निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर 17,465 कोटी रुपये शहरी विकास विभागाला देण्यात येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे, जे निवडणूक पूर्व रणनीतीचा भाग असल्याचे विरोधकांचे म्हणणे आहे. दुसरीकडे आर्थिक तज्ज्ञांनी सांगितले की जर हा निधी पारदर्शकपणे आणि प्रभावीपणे वापरला गेला तर महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या दिशेने मजल मारता येईल. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था देशातील सर्वात मोठी असून ती उद्योग आणि सेवा क्षेत्रात 46% योगदान देते. मात्र कर्जाचे ओझे आणि राजकोषीय तुटीचा प्रश्न नेहमीच चर्चेत असतो. या पुरवणी मागण्यांमुळे राज्याच्या पायाभूत सुविधा आणि रोजगार निर्मितीला चालना मिळू शकते, परंतु त्याचवेळी पारदर्शकता आणि कार्यक्षमतेसाठी सरकारवर दबाव वाढला आहे. जर या निधीचा वापर योग्य ठिकाणी झाला तर महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या आणखी सक्षम बनवण्याचा हा एक चांगला प्रयत्न ठरू शकतो. मात्र विरोधकांच्या टीकेनुसार जर हा निधी चुकीच्या हातात गेला तर राज्याच्या आर्थिक स्थिरतेवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Ajit Pawar यांच्या या आर्थिक रणनीतीने महाराष्ट्राला नवी उंची गाठायला मदत होईल की विरोधकांच्या टीकेमुळे हा मुद्दा आणखी गुंतागुंतीचा होईल हे पाहणे औत्सुकताचे ठरणार आहे. राज्याच्या आर्थिक आराखड्यावर जनतेची नजर लागली असताना या पुरवणी मागण्यांचा परिणाम काय होईल हे पुढील काही आठवड्यात स्पष्ट होईल. शेतकरी कर्जमाफीचा नवीन प्रस्ताव आणि पांढऱ्या कागदाची घोषणा यामुळे चर्चा आणखी रंगेल. बाकी तुमचे काय मत या पूर्ण घोषणेवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.